शिवसेना व जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संघटनेच्या पुढाकाराने ठाण्यातील उपवन येथील पालाई देवी मंदिर परिसरात परंपरेची दिवाळी पहाट या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या सोहळ्याला शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती लाभली. त्यांनी देखील उपस्थित नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात. यंदा ठाण्यातील उपवन येथे ही दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. तर दिवाळी आगळी वेगळी असून यामध्ये येऊर आदिवासी पाड्यातील मुलं आणि कचरा वेचक कामगारांची मुलंही सहभागी झाल्याने त्याची शोभा खऱ्या अर्थाने वाढली असल्याचं मत यावेळी शिंदे साहेबांनी व्यक्त केलं. तसेच त्यांच्या आयुष्यात आनंदाचे चार क्षण आणल्याबद्दल आणि आपल्या आनंदात त्यांनाही सामील करून घेत त्यांची दिवाळी खऱ्या अर्थानं गोड केल्याबद्दल जिजाऊ संघटनेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं शिंदे साहेबांनी भरभरून कौतुक केलंय. सोबतच या ठिकाणी या सहभागी झालेल्या युवकांमधील आकर्षक वेशभूषा, उत्तम नृत्य तसेच रील यामध्ये विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे, कार्याध्यक्ष धीरज सांबरे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, ठाणेकर नागरिक उपस्थित होते.
ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे, परंतु या सांस्कृतिक शहरामध्ये एक आगळी वेगळी दिवाळी आज शिवसेना आणि जिजाऊतर्फे साजरी करण्यात येत आहे. त्या ठाण्याच्या एकवीस झोपडपट्ट्यामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजची दिवाळीचा पहाट आपण साजरी करतोय. येऊरचे आदिवासी बांधव आहेत, त्यांच्या मुलांसाठी दिवाळी पहाट साजरी करतोय. मुलुंड चेक नाक्यावरच्या कचऱ्याच्या ढिगावरती काम करणाऱ्या मुलांसाठी आगळी वेगळी दिवाळी आपण साजरी करतोय. आपण सर्वसाधारण माणसाचा दिवाळीचा सण साजरा करतच असतो, परंतु ज्या गोरगरिबाला उद्याला दुपारच्या जेवणाचा वांदा असतो, संध्याकाळच्या जेवणाचा वांदा असतो, त्यांच्या मुलांसाठी, त्या बांधवांसाठी, त्या भगिनींसाठी शिवसेना ठाणे व जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आयोजित आजची दिवाळी पहाट साजरी करण्यात आली. खूप आनंद वाटला का मोठ्या प्रमाणामध्ये हजारो गोरगरिबांची मुलं या दिवाळी पहाटमध्ये मनोरंजन करतायत, सहभाग घेत आहेत. त्याचबरोबर शहरातील उच्च वर्गीय याच्यातनं मग हिरानंदानीपासून अनेक मोठ्या सोसायटीतील बांधव भगिनी या दिवाळी पहाटमध्ये त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी एन्जॉय करतात.
ठाण्यामध्ये उपवन तलावाच्या काठी इतकी सुंदर दिवाळी पहाट मी आज साजरा करत आहे. केवळ सांबरे साहेबांनी हे आयोजन केल्यामुळे झालं आहे आणि खरं तर प्रेक्षकांना भेटण्याची संधी फार क्वचित मिळते आणि ते लाईव्ह ऑडियन्स आहे माझ्यासमोर, जे आमच्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीवर खूप प्रेम करतात. त्यांच्यामुळे आमच्या सिरियल्स चालतात, त्यांच्यामुळे आमचे पिक्चर चालतात. तर त्यांना भेटण्याची संधी मी सोडू शकणार नव्हते. मला जेव्हा आमंत्रण आलं तेव्हा मी पटकन हो म्हणाले की ही संधी सोडायची नाही आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि आज या मंचावरून असं वाटतंय की ही प्रथा, ही संस्कृती जे सांबरे साहेबांनी केली आहे किंवा चालू ठेवली आहे ती कायमस्वरूपी राहिली पाहिजे. कारण आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपण कुठेतरी आपले अ, सण साजरे करणं किंवा अ, काही अशा गोष्टी असतात, अ, मोठ्यांचा आदर सत्कार करणं, या सगळ्या गोष्टी आपण विसरत चाललो आहोत. केवळ आपल्यापुरता आपण विचार करतोय. तर अ, अशा या अ, कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण आपली पिढी, पुढची पिढी, त्याच्या पुढची पिढी सगळ्यांसमोर एक उदाहरण ठेवतो की आपण या गोष्टी साजऱ्या केल्या पाहिजे. दिवाळीचे सण असो, गणपती असो, नवरात्री असो, गुढीपाडवा असो. माझ्या घरी मी स्वतः सगळे सण सा- साजरे करते, कारण माझ्या मुलावर चांगले संस्कार व्हावेत आणि अ, ते संस्कार तोही पुढे नेतो. कालच आम्ही दिवाळीची बरीचशी खरेदी के- खरेदी केली अ, दादरला जाऊन. दादर हे एक माहेरघर आहे, जसं ठाणे आहे. तर अ, मला वाटतं की या सगळ्या गोष्टी या चालू ठेवल्या पाहिजेत. बाकी नाहीतर आपण मशीन होऊ जर ह्या गोष्टी साजऱ्या केल्या नाहीत तर.